नमस्कार, आपण पाहता Buldhana superfast news. सध्या परिस्थितीत चौकडे नवरात्र उत्सवाची धूम आहे. प्रत्येक गावागावात दुर्गा नवरात्र उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने थाटामाटात साजरा होत आहे. बातमी आहे सेनगाव तालुक्यातील पुसेगाव या ठिकाणाहून. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा बालाजी नवदुर्गा मंडळाने माता दुर्गादेवीची विधिवत स्थापना केली असून नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. त्यानिमित्त पुसेगाव येथील भावी जिल्हा परिषद सदस्य गजानन दादा पोहरकर आणि त्यांच्या पत्नी सौ स्वातीताई गजानन पोहरकर यांनी जोडीने केली माता दुर्गादेवीची आरती. यावेळी बरेचसे भाविक भक्त, महिला भगिनी आणि मंडळाचे बरेचसे कार्यकर्ते, प्रामुख्याने राजेश धनवडे, सतीश धनमोडे, संतोष कापसे, सुभाष देशमुख, रवी गाजरे, रामेश्वर निर्मळ, आयुनाथ देशमुख व इतर सर्व सदस्य उपस्थित होते. सविस्तर बातमी बघूया आपले प्रतिनिधी रामेश्वर निर्मळ पुसेगाव यांच्याकडून पुढील व्हिडिओमध्ये.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालाजी नवदुर्गा मंडळ पुसेगाव या ठिकाणी मंडळ सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातो. दरवर्षी नवनवीन आपले कार्यक्रम सांस्कृतिक आयोजित करतात व मंडळ या ठिकाणी उपस्थित राहतात. बाहेरगावून आलेली मंडळी तसे आपले मंडळाचे सदस्य व गावकरी मंडळी या ठिकाणी सहकार्य करतात आम्हाला. त्यामुळे धन्यवाद. असं सहकार्य आमच्या पाठीशी राहू द्या. ठीक आहे, धन्यवाद सर.
आपल्याला ही बातमी आवडली असेल तर आपले Buldhana superfast news channel subscribe करा, बातम्या लाईक करा आणि शेअर करा.